ज्येष्ठ पत्रकार कुमार केतकर आता आपल्याबरोबर आहेत. कुमार केतकरजी, manmohan singh हा एक प्रकारे अर्थसूर्य भारताचा, आज त्याची प्राणज्योत मालवली आहे, काय प्रतिक्रिया?
मला असं वाटतं dr manmohan singh यांच्या सारखा हेड ऑफ the state ज्याला म्हणता येईल पंतप्रधान नात्याने त्यांच्या काळात जगात कुठेच नव्हता. म्हणजे आपल्या देशामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी आणि नंतर डॉक्टर manmohan singh अशीच आपल्याला फक्त नावं घेता येतील की जी त्या पदाला आणि त्यांच्या धोरणांना एक न्याय देऊ शकली. manmohan singh एक कमालीचे सभ्य, कमालीचे सुसंस्कृत असे गृहस्थ होते. माझा त्यांचा खूप जवळनं परिचय होता किंवा परिचय होत असेल, भेटी होत असत त्यामुळे, कारण मी राज्यसभेवरती होतो त्यावेळी ते 6 वर्ष राज्यसभेत होते. त्याच्यानंतर ते गव्हर्नर होते त्यावेळी मी पत्रकार होतो इकॉनॉमिक टाइम्स, त्यावेळी मी त्यांचे प्रेस कॉन्फरन्स अटेंड करायचो. नंतर ते अर्थमंत्री झाल्यानंतर मी त्यांच्या एक्सक्लुझिव्ह इंटरव्ह्यूज घेतले होते. आपल्याला हा माणूस डायरेक्ट नावाने ओळखतो. आता एवढे पत्रकार, एवढी माणसं त्यांना भेटत असतील, पण ते आपल्याला डायरेक्टली नावाने ओळखतात याने मी थक्क झालो ज्यावेळी पहिल्यांदा त्यांना राज्यसभेत भेटलो त्यावेळेला. आणि मग माझ्या लक्षात आलं की या माणसाची नुसती सभ्यता नाही तर एक जी सुसंस्कृतता वेगळ्या प्रकारची, तशा प्रकारचे राजकारणी मला भेटले, वेगवेगळ्या प्रकारच्या राजकारण्यांना पत्रकार म्हणून किंवा प्रत्यक्षात पार्लमेंटरी पॉलिटिक्समध्ये भेटलेले आहेत मला, पण अशा प्रकारचा माणूस की जो अत्यंत सामान्य अशा माणसाला, पत्रकाराला, तिथल्या स्टाफला लोकसभेच्या किंवा राज्यसभेच्या ज्या पद्धतीने वागवत असे, मला नाही वाटत असे फार माणसं आपल्याला मिळतील की जे ते सगळ्यांची एवढ्या सुसंस्कृतपणे वागतात. परंतु हा झाला त्यांचा वागण्याचा एकूण ढाचा. परंतु त्यांची धोरणं जी होती त्या धोरणांनी आपल्या देशाला खऱ्या अर्थाने 21व्या शतकात आणलं. जरी ते 2004 मध्ये पंतप्रधान झाले, 1991ला अर्थमंत्री झाले, पण त्यांनी आपल्या देशाला खऱ्या अर्थाने या शतकात आणलं. राजीव गांधींनी 1985 साली घोषणा केली की भारतात आता आपल्याला असं धोरण स्वीकारलं पाहिजे की आपण 21व्या शतकात जाऊ. दुर्दैवाने त्यांची 1991 मध्ये हत्या झाली, परंतु डॉक्टर manmohan सिंगांनी ते जे राजीव गांधींचं धोरण होतं 21व्या शतकात जाण्याचं ते खऱ्या अर्थाने पूर्ण केलं आणि म्हणून आपल्या देशाचं सगळ्या अर्थकारण आणि राजकारण हे जागतिक चर्चेचं झालं. आणि ओबामा सुद्धा राष्ट्राध्यक्ष अमेरिकेचे असं म्हणले की मी dr manmohan singh यांना गुरु मानतो. असं किती लोकांबद्दल कोण म्हणू शकेल? कोणत्याही दुसऱ्या हेड ऑफ the state बद्दल तिसऱ्या हेड ऑफ the state कडनं अशा प्रकारची प्रतिक्रिया येणं, अशा प्रकारचा आदर व्यक्त होणं हे जवळजवळ अशक्य आहे. कधीही विरोधकांबद्दल एकही अपशब्द नाही.
म्हणजे आत्ता डॉक्टर मनमोहन सिंगांचं मोठेपण आत्ताचे जे पंतप्रधान आणि गृहमंत्री आहेत त्यांचं वागणं, त्यांचं बोलणं, त्यांचं चालणं जर पाहिलं तर मनमोहन सिंग यांचा मोठेपणा अधिक ठळकपणे दिसून येतो. कारण अशा प्रकारचं असभ्यपणा आणि अशा प्रकारची शिवराळ भाषा, अशा प्रकारचं बेधडक खोटं बोलणं हे डॉक्टर मनमोहन सिंगांना कदापि शक्य नाही. त्यांच्या त्या ब्लडवेन्समध्येच नव्हतं. एक विलक्षण ऑनेस्टी, कमालीची मॉडेस्टी आणि अक्षरशः ग्रेट इंटेग्रिटी ऑफ कॅरेक्टर हे तीन त्यांचे अत्यंत महत्वाचे घटक होते आणि त्यांच्या त्या घटकांमुळे त्यांचं पंतप्रधान पद हे अक्षरशः अधोरेखित होत गेलं. त्यांच्या काळामध्ये त्यांच्यावर टीका टीका झाली, भ्रष्टाचारी सरकार चालवतात म्हणून, परंतु त्यांच्या काळात जे आरोप झाले 2G, 3G, Colgate, त्यातला एकही आरोप ह्या मोदी सरकारने गेल्या 12 वर्षात पकडलेला नाही आणि पकडू शकले नाही. ते पकडायला काही नव्हतंच, कारण तो सगळा प्रचाराचा धुळा उडवून डॉक्टर मनमोहन सिंग यांना बदनाम केलं गेलं आणि अँटी काँग्रेसिझमचं राजकारण चालवण्यामध्ये त्यांनी मनमोहन सिंग यांनाच बळी दिला आणि त्याच्यामुळे मनमोहन सिंग हरले. सोनिया गांधींनी अशा माणसाची निवड पंतप्रधान पदासाठी करावी, आपल्याला आलेलं पंतप्रधान पद नाकारून, याच्यावरनं सोनिया गांधींना माणसांचं जजमेंट किती योग्य होतं हे पण दिसून येतं.
नक्कीच. धन्यवाद कुमार केतकरजी, NDTV मराठीकडे ही प्रतिक्रिया व्यक्त केल्याबद्दल.